हाय नमस्कार एव्हरीबडी. ननंदबाई मेथीची भाजी निवडत्यात. माझ्या झाल्या भाकरी, भात टाकलाय शिजाय. हा हाय हाय आपले ज्योती मॅडम पण हाय. हा बघा थंड वाजते त्यांना.
असं सांगत बसते तिथं कामाला गेल्यावर सगळे मला हे पोरं इंग्लिश वेटर हे सगळे म्हणतात, मावशी तुम्हीच आहे का ही?
माझं चोवीस आहे.
बहिणी बहिणी शम टू शम दिसता काय? आता ती भांडी घासते या, कपडे काढ वाळलेली.
म्हणते हो. तुम्ही गावादी गावाला गेलता एक बार तर ही ना हुंड लाटत होती आणि म्हणायचे श्रावण धोंडेच बनवाय गेलता हो तुम्ही. सगळ्या मा माणसांनी येड लावलं बाय. म्हणलं
धोंड्याच्या महिन्यात धोंडला ह्याला काय धोंड करायला गेलतो.
आम्हाला कधी धोंडा खाय घालतो?
आता मी घालायचं का तुम्हाला? उलट तुम्हीच मला धोंडा खाय घाला.
चला की रानमाळ्यातले आहे.
तुम्ही चला फॉरेस्टात, तुम्हाला तिकडं खाय घालते.
फारेस्ट फारेस्टात असला आहे तिकडं, ती धोंड झालं तिकडं
तिकडं कुठं?
पटाड्याला.
आ उद्या फॉरेस्टात तर लय भारी धोंड इथं कडनं कडनं जेसीबीनं जेसीबीनं उकरून टाकला.
ती नाही चांगल्या लागत ते तोडवलेला. ते तुम्हीच खा. तुम्ही कधी घालता? पहिलं मी बोलली
तिला धोंड्यात माहित नाही कसला आहे ते.
ना.
मी धोंडा बी बघितला नाही, काहीच बघितलं नाही. धोंडा बघितला नाही, लोंडा बघितला नाही, गोंडा बघितला नाही, सोंडा बघितला नाही, मी काहीच बघितलं नाही.
किती मस्त लागतं धोंड.
मग घाला की का तर खायला आम्हाला.
काय घालायचं का तरी खायला?
आणि नीट बोला नव्हे कचा नाकात बोट चालली पाक.
आता मीच नीट बोला की.
होय बाय, तुमच्या बहिणीला सांगून जा ना तर महागारी येऊस तर इथं समाधीत दिसल.
कुणाची दिसती ती विचार करा आणि मग बोला.
समाधीच
कुणाची दिसल ती विचार करून बोला.
ज्योती खरात.
तिच्या नादाला लागायले पुरण ती तर रानात नेऊन तुला दिसायची बी नाही.
मग काय काय झालं?
अयो, बाय थांबाय बाय बघा, बाय बघा माझी बाजू घ्यायची सोडून बहिणीची बाजू घेतात. असं कुठं असतं का बाय? बाय साहेब आता बाय काय करणार आहे माहितीये का? <clears throat> बायला म्या म्हणलं तुम्हाला चिकन खायचं का मटन खायचं? तर बाय काय म्हणल्या, त्या चिकनाचा आणि मटणाचा वैताग आलेला आहे मला, त्याच्यामुळे चिकन मटन अंडी ह्याचं नाव सुद्धा घेऊ नको. तर मी म्हणलं मासं खायचं का? तर त्या मासं पण न ग म्हणल्या.
धोंड खायचे दादा तिला.
धोंड खायचं त्याला जोडीनं यायला लागतं, एकट्याला नसतं या.
ती काय काय असं असं काही नसतं, एकल्याने यावं लागते. तर खायचे कोणची वस्तू खायची असं म्हणला ना तुम्ही.
ही बाई पिसळली बघा.
तुम्ही काय म्हणला, कोण काय खायचं, हे खायचं का ते खायचं का? आम्ही जवा कवा
बाय तुम्हाला काय खायचंय? बाय ना मला सांगितलं, बाय आपल्या घरी जवळजवळ दोन वर्षानंतर बाय आपल्याकडे आलेली आहे, है का नाही? तर दोन काय एक हो?
अगं आता येऊन गेलते की माग नव्हते वय गेली वड भरण्याच्या टायमाला साक्षीच्या.
कवा आलता? हा हा साक्षीच्या वडभरणाला आलत्या तेवढंच. ती पण तिकडं नाता भाऊजीच्या इकडं होत्या. इथं वडभरण केलं आणि लगेच तुरतुर पळून गेल्या. तर बायला म्हणलं काय खायचं? बाय म्हणल्या चिकन मटन मास अंडी ही काय न ग.
हम्म. हो का असलं चारती भाजीपाला आणि कसं यायचं?
मी आणली
बघा आता तुम्ही भाजी चारती आलं की.
उलट ह्या भाजीमध्ये काय भेटतंय आणि काय नाही भेटत ती तसलं खाऊन लागतं.
हम्म.
त्याच्यात काय कॅल्शियम असतंय. पालेभाज्या खाल्ल्या तर जाडजूड व्हाचान, गुटगुटीत व्हाचान, रक्त वाढल.
नाही तर नाक जायचं आम्ही जीवर.
रक्त वाढलं म्हणजे तुम्ही चांगलं स्ट्रॉंग व्हाचान, म्हणजे दवाखाना पाणी करायची बारी नाही यायची आणि अजून
तुझ्या वणी
असं बी नाही,
चार दिवस जास्त जगचान.
आम्हाला असं बी दवाखाना नाही लागत. आम्ही रोज काम धंदे करून टणटणीत आहे मस्त.
अव मी तर एवढं काम केलं की माझ्या कमरतनं तुकडा परायची बारी आली आहे, काय सांगावा. तर ती जाऊ द्या सोडा. तर बाय काय म्हणली की मला काय सुद्धा न ग. मग मी काय म्हणलं, आपल्या घरामध्ये काय भा भाजीपाला काय बाजार नाही अजून, <clears throat> तर आपण सुकाट बनवू. <laughs> काय झालं, काय म्हणताय ग,
तुला काय सांगू, तू बोल की तुझ्या कुणावर वाटत.
काय म्हणती
काय नाही.
म्हणलं तुम्हाला ना तुकडा झाला झाला तर म्हणलं फेमिकॉलाने जोडा येईल.
बघा व मला कसे बोलते ती या.
आ तुम्हीच बोलताय आम्हाला.
तर बाय काय मला म्हणल्या, <clears throat> नको म्हणल्यावर मग मी म्हणलं घरामध्ये सुकट आहे, भाजीपाला काय नाही, आपण सुकट बनवू. तर मग नाता भाऊजीच्या इकडं गेली होती, तिकडनं एक टमाटा आणलं. आपल्या घरी का नाही कोथिंबीर पण आणली बरं का इकायला.
जागा ह्याच्यात थोडं बोंबील आणलं
कोथिंबीर आहे, कांदा आहे, म्हणलं सुकट पण
बारक बारक.
काढा यायचं नाही मला, पाट्या नेऊन ठेवल्या घ्या की तुम्ही.
आहे, आपण सुकटाची चटणी बनवू. तर सुकटाची चटणी बनवायला लागली की बाय नेमकंच काय म्हणले, अं, म्हणजे नाही का कावीला काय आणायचं खायला. मग मी म्हणलं कावीला मेथीची भाजी. मग ज्योतिताई गेल्या होत्या जीवरला, त्यांना म्हणलं येताना मेथीची भाजी घेऊन या. तेवढ्यात ह्या म्हणल्या की मेथीच्या भाजीतलं चिकन कधी तो खाल्लंय का? खायला म्हणलं आपण ऐकलं नाही कधी आणि ह्या खाल्लंय का म्हणून विचारते त्या. तर मग म्हणलं तुम्हाला येतंय का बनवायला? तर मी म्हणलं हां. हा म्हणल्यावर मी म्हणलं मी ज्योतिताईला मेथीची भाजी आणायला सांगते.
तो उलटी उलटी का
तर मग त्या कारभारीला सांगितलं थोडं चिकन आणायला. कारभारीनं शंभर रुपयाचं चिकन आणलं. ज्योतिताईनं मेथीची भाजी आणली आणि मी इथं भाकरी भात करूस तर बाईनं भाजी निवडून घेतली. देठ नाहीत घेतली काय नाही ह्याची, काय नुसता पाला पालाच होय. येरवळी का नाही संसार वाट लावा भावाचा
अगं त्याची दिना करून त्यांना भाजी चालेल.
ती द्या फेकून आणि ह्याच्यात
किती. आणि म्हणजे तुम्ही पाल्याची भाजी खायची मी देठाची होय.
का कसं होतंय मग काय लिहिणार सगळ्यालाच? ती कचरा आहे, दिसत नाही काय
ह्या बघा कचरा आहे होय, हो नाही तुटत.
देठ ना देठ घेतलेत की अजून काय घ्यायला होतीच होय ग? काय ठेवलं याला? हा संसार करायला लागली.
अव बाय तुम्हाला काय माहिती हाय संसार माझा.
बिचारी.
व्हिडिओ चालू आहे, राहू द्या तुमचं कौतुक. द्या की एक,
का
द्या की जे ते काय देत नाही होय, एक टमाटा मागितलं तर.
ए लसूण आण की.
दोनच हाण पावशेर हाणले असते पण म्हणलं जाऊ दे.
आणलं.
हम्म, धर गं.
आणली.
द्या की एक धर राव एक दीदीकडे.
तर चला, व्हिडिओ इथं संपला. बाय का नाही, चिकनची मेथीची भाजी कशी बनवणार आहे मी रेसिपी करते. तर चला बाय.
सगळी भाजी इथंच तयार केली.
ज्योतिताईनं एक दिलं टमाटर.
तशी माझ्याकडे दोनच रुपये होतं म्हणून मी दोनच आणले ते.
तर बाय का नाही, त्या ह्याच्यासाठी मेथी तिकडे निवडून घेतली, मिरच्या निवडून घेतल्या त्या, आणि इथं आता लसूण निवडायचा चालू आहे.
ए, त्या फ्रीज मध्ये कोथमिरीचं काहीच करू नका, उघड सगळं ना तर असं तोडून घ्यायचं.
आणि काय सुद्धा करू नका, ते फ्रीजला उघडूच नका आता.
त्याला कुलूप लावून ठेवा.
इकायला आणलेली आहे ती को कोथिंबीर हा. लय महागाची कोथिंबीर आणली मी इकायला. तर कुणाला घ्यायची असले तर सांगा.
नाहीतर कोथमीर आण म्हणलं की असं मोडचा वरण त्याला कुलूप लावून ठेवा.
नाही नाही, फ्रीजला घेतात उरावर पाडून. तर चला बाय.
मला वाटलं का.